नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. कठीण परिस्थितीवर मात करून भाजपा सरकारनं राज्यात प्रगती साधली आहे, निवडणूक प्रचारसभेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईच्या बकाल अवस्थेला शिवसेना भाजपा जबाबदार असल्याचा काँग्रेस नेते पी चिदंबरम यांचा आरोप. उत्तराखंडच्या विकासासाठी भाजपाला निवडून द्या, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशात प्रचार शिगेला. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांना कंठस्नान, दोन जवान शहीद, एका नागरिकाचाही मृत्यू. दृष्टिबाधितांसाठीच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला हरवून सलग दुसऱ्यांदा भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत भारत मजबूत स्थितीत, बांगलादेशसमोर चारशे साठ धावांचं आव्हान, आर अश्विनचा वेगवान बळीचा विक्रम. पाहूया सविस्तर वृत्त. भाजपा सरकार सत्तेवर आलं तेव्हा राज्यात दुष्काळ पडला होता, कर्जाचा डोंगर उभा होता आणि तिजोरीत खडखडाट होता. मात्र अशा परिस्थितीतही सरकारनं राज्याची प्रगती साधली असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. परभणी जिल्ह्यातल्या पिंगळी इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी भाजपा उमेदवारांच्या प्रचारसभेत ते आज बोलत होते. आधीच्या सरकारनं सत्तर हजार कोटी रुपये खर्चूनही सिंचनात एक टक्काही वाढ केली नाही, पण भाजपा सरकारनं गेल्या दोन वर्षात बारा लाख हेक्टर जमीन सिंचनाखाली आणली असून अकरा हजार गावं दुष्काळमुक्त केली असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शिक्षणात अठराव्या क्रमांकावर गेलेला महाराष्ट्र आता तिसऱ्या क्रमांकावर आला आहे असंही ते म्हणाले. राजकीय स्वार्थासाठी वेगवेगळ्या जिल्ह्यात वेगवेगळ्या पक्षांची युती करणाऱ्या शिवसेनेवरही मुख्यमंत्र्यांनी यावेळी कडाडून टीका केली.
मोदीजींनी पैसा दिलाय, महाराष्ट्र सरकार पैसा देते आहे, पण किती पैसा आम्ही दिला आणि तिजोरीच्या चाव्या या चोरांच्याच हातात राहिल्या तर तुमच्यापर्यंत हा पैसा पोचणार नाही. तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचे उपकरण हे जिल्हा परिषद आहे, ते पंचायत समिती आहे.
मुख्यमंत्र्यांनी आज लातूर इथंही प्रचारसभा घेतली. आपलं सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं आहे. कृषी विकासासाठी नानाजी देशमुख कृषी समृद्धी प्रकल्प तयार करण्यात आला असून जागतिक बँकेनं पाच हजार कोटींचं कर्ज मंजूर केलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. शेतकरी कष्टकरी माणूस नोटाबंदीवर नाराज नाही, परंतु ज्या नेत्यांना काळा पैसा पचवता आला नाही तेच नोटाबंदीच्या विरोधात बोलत आहेत असंही मुख्यमंत्री म्हणाले. पस्तीस वर्षे जिल्हा परिषदा काँग्रेसच्या ताब्यात होत्या, आता आमच्या ताब्यात द्या, आम्ही विकास करू असं आवाहन त्यांनी यावेळी केलं.
शिवसेनेनं लातूर जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसशी फिक्सिंग केलं असल्याची टीकाही त्यांनी केली. यावेळी जलयुक्त शिवार योजनेमुळे जिल्ह्यातल्या मांजरा, तावरजा, तेरणा या नद्यांमध्ये साठलेल्या पाण्याने भरलेला जलकलश मुख्यमंत्र्यांना देऊन त्यांचे आभार व्यक्त करण्यात आले. नांदेड जिल्ह्यातल्या नरसी इथं भाजपा उमेदवारांसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभा घेतली. मागील दोन वर्षात नांदेड जिल्हा परिषदेला बाराशे कोटी रुपयांचा विकास निधी दिला, मात्र विकास कुठेही दिसत नाही. त्यामुळे ग्रामीण भागाच्या विकासासाठी जिल्हा परिषदेच्या चाव्या भाजपाच्या हाती देण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी यावेळी केलं. जलयुक्त शिवाराच्या माध्यमातून एकट्या नांदेड जिल्ह्यात चोवीस हजार हेक्टर शेतजमीन पाण्याखाली आणली आहे, अशी माहितीही त्यांनी यावेळी दिली. नागपूरच्या प्रचारसभेत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांच्यावर झालेल्या शाईफेकीशी भाजपा आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा काहीही संबंध नाही. तिकीट वाटपावरून नाराज असलेल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनीच हे काम केलं आहे, असं मुंबई भाजपाचे अध्यक्ष आशिष शेलार यांनी मुंबईत पत्रकार परिषदेत स्पष्ट केलं. शाईफेक करणे चुकीचं असून आम्ही त्याचा निषेध करतो, असंही शेलार म्हणाले. मुंबईतल्या वांद्रे कुर्ला संकुलात अठरा फेब्रुवारीच्या प्रस्तावित सभेवरून भाजपा शिवसेनेत निर्माण झालेल्या वादावरही त्यांनी प्रतिक्रिया दिली. या जागेचं आरक्षण आधी भाजपानं केलं होतं, मात्र शिवसेनेनं रडीचा डाव सुरू केला असल्यानं आम्ही मोठा भाऊ या भूमिकेतून बीकेसीऐवजी सोमय्या मैदानावर सभा घेण्याचं ठरवलं, असं शेलार यावेळी म्हणाले. नगर बीड परळी रेल्वे मार्गासाठी केंद्र सरकारकडून चौदाशे कोटी रुपये प्राप्त झाल्याचं जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी सांगितलं. आष्टीच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्याबरोबरच जलयुक्त शिवारच्या माध्यमातून दुष्काळ दूर करण्याचा प्रयत्न केल्याचंही त्यांनी सांगितलं. मराठवाड्याला हक्काचं पाणी देण्यासाठी वॉटर ग्रीडच्या माध्यमातून बेचाळीस हजार कोटी रुपये दिले आहेत, असंही मुंडे म्हणाल्या. पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल अर्थसहाय्य योजनेअंतर्गत येत्या दोन हजार बावीस पर्यंत सर्वांना घरकुल उपलब्ध करून देण्याचा मानसही त्यांनी यावेळी व्यक्त केला. मुंबईच्या दुरवस्थेला शिवसेना भाजपा जबाबदार असल्याचा आरोप माजी वित्तमंत्री आणि काँग्रेस नेते पी चिदंबरम यांनी केला आहे. ते आज मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या काँग्रेस उमेदवारांच्या प्रचारासाठी धारावी इथं झालेल्या सभेत बोलत होते. मुंबई महानगरपालिकेचं बजेट चाळीस हजार कोटी रुपये आहे, मात्र तरीही खड्डेमय रस्ते, अस्वच्छता, अशुद्ध पाणी अशा समस्यांना मुंबईकरांना तोंड द्यावं लागतं. शिवसेना आणि भाजपानं महानगरपालिकेची लूट केली असल्याचा आरोपही चिदंबरम यांनी यावेळी केला. दोन हजार सोळा या वर्षातला विमुद्रीकरण हा सर्वात मोठा घोटाळा असल्याचा आरोपही चिदंबरम यांनी यावेळी केला. माजी खासदार एकनाथ गायकवाड, आमदार वर्षा गायकवाड आणि मुंबई काँग्रेस अध्यक्ष संजय निरुपम यावेळी उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी कर्जमाफी आणि शेतमालाला भाव या मागण्यांसाठी काँग्रेसचा लढा सुरूच राहील, असं काँग्रेसचे सरचिटणीस मुकुल वासनिक यांनी म्हटलं आहे. बुलडाणा जिल्ह्यात निमगाव इथं जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक प्रचार सभेत ते आज बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राहुल बोंद्रे होते. काँग्रेसच्या उमेदवारांना निवडून देण्याचं आवाहन त्यांनी जनतेला केलं. यावेळी काँग्रेसचे पदाधिकारी आणि उमेदवारही उपस्थित होते.
राज्यातल्या दहा महानगरपालिकांच्या एक हजार दोनशे अडुसष्ट जागांसाठी नऊ हजार एकशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात आहेत. पहिल्या टप्प्यातल्या पंधरा जिल्हा परिषदांसाठी चार हजार दोनशे अठ्ठ्याहत्तर तर एकशे पासष्ट पंचायत समित्यांसाठी सात हजार सहाशे त्र्याण्णव उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. महापालिकांसाठी एकवीस फेब्रुवारीला तर जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या पहिल्या टप्प्यासाठी सोळा फेब्रुवारीला मतदान होणार आहे. मतमोजणी तेवीस फेब्रुवारीला होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यात अकरा जिल्हा परिषदांच्या सहाशे चोपन्न जागांसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. या टप्प्यात एकवीस फेब्रुवारीला मतदान होणार आहे. उत्तराखंड इथं आजही प्रचारसभांना वेग आला असून उद्या प्रचाराचा शेवटचा दिवस असल्यानं भाजपा आणि काँग्रेस या दोन्ही प्रमुख पक्षांनी पूर्ण शक्ती पणाला लावली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची आज उत्तराखंड इथल्या पिथौरागड इथं सभा झाली. उत्तराखंडच्या विकासासाठी भाजपा सक्षम सरकार देऊ शकतं असं सांगत पंतप्रधानांनी भाजपाला निवडून देण्याचं आवाहन केलं. केंद्र सरकार सैनिकांच्या कल्याणासाठी वचनबद्ध असून सैनिकांच्या हितासाठीच समान श्रेणी समान निवृत्तीवेतन लागू केलं आहे असंही मोदी यावेळी म्हणाले.
कांग्रेस वालों ने चालीस साल तक वन रैंक वन पेंशन के मामले को लटकाए रखा. उन्होंने वन रैंक वन पेंशन में भी फौज को मजाक का विषय बना दिया. ये उनके जहन में है जी, इसी के कारण ये दुर्दशा हुई है.
काँग्रेसनं लक्षवेधी हल्ल्यावर शंका उपस्थित करून सैनिकांचा अपमान केला अशी टीकाही मोदी यांनी केली. वाजपेयींच्या काळात तीन नवी राज्य निर्माण झाली, मात्र काँग्रेसच्या धोरणांमुळे यापैकी उत्तराखंड राज्य मागासलेलं राहिलं असंही मोदी म्हणाले. गढवाल जिल्ह्यात श्रीनगर इथंही पंतप्रधानांची प्रचारसभा झाली. या निवडणुका उत्तराखंडचे भाग्य बदलण्यासाठी आहे. असा बदल घडल्यावर भाजपा सरकार राज्यात पर्यटनाला प्रोत्साहन देईल असं आश्वासन त्यांनी या सभेत दिलं. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज हरिद्वार जिल्ह्यातल्या भगवानपूर मतदारसंघात रोड शो केला. दरम्यान उत्तर प्रदेशातही आज महत्त्वाच्या प्रचारसभा झाल्या. बदायूं इथं झालेल्या प्रचारसभेत मुख्यमंत्री अखिलेश यादव यांनी पंतप्रधानांवर टीका करताना मोदी यांनी मन की बात न करता काम की बात करावी अशी टिप्पणीही केली. पहिल्या टप्प्यात झालेल्या मतदानात समाजवादी पार्टीच पुढे असल्याचा दावा करत यादव यांनी हीच घोडदौड कायम राखत आम्ही बहुमत गाठू असा विश्वास व्यक्त केला. बसपा नेता मायावती यांची सीतापूर इथं सभा झाली. अल्पसंख्य समुदायानं समाजवादी पार्टीच्या आश्वासनांना भुलू नये असं मायावती म्हणाल्या. निवडणूकपूर्व चाचण्यांचे निकाल खोटे ठरतील आणि बसपा बहुमत मिळवेल असा विश्वासही मायावती यांनी यावेळी व्यक्त केला.
विमुद्रीकरणानंतरच्या तीन महिन्यांमध्ये केंद्रीय मंत्रिमंडळातील मंत्र्यांनी केलेल्या दौऱ्यांचा तपशील येत्या सोमवारपर्यंत सादर करण्याचे आदेश पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले आहेत. नुकत्याच झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्देश दिल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. केंद्रीय ग्रामविकास मंत्री नरेंद्र सिंग तोमर यांना मंत्र्यांशी या संबंधात समन्वय साधण्याची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. विमुद्रीकरणासारख्या सरकारी उपक्रमांबाबत स्वतःच्या मतदारसंघाव्यतिरिक्त इतर ठिकाणी जाऊन हे मंत्री कशाप्रकारे जनजागृती करतात याबाबत शहानिशा करणं हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. त्याचप्रमाणे कार्यालयीन कामकाज आणि लोकांमध्ये प्रत्यक्ष जाऊन केलेलं काम यामध्ये मंत्री कसा ताळमेळ साधतात हे सुद्धा जाणून घेण्याचा यामागे उद्देश आहे, असंही सूत्रांनी स्पष्ट केलं. तामिळनाडूमधल्या सत्ताकारणातला पेच अद्यापही कायम आहे. मात्र सुरुवातीला शशिकला यांच्या गटात असलेले लोकप्रतिनिधी आता हळूहळू काळजीवाहू मुख्यमंत्री ओ पनीरसेल्वम यांच्याकडे झुकू लागत असल्याचं समजतं. अण्णाद्रमुकचे आणखी पाच खासदार आज पनीरसेल्वम यांच्या गटात सामील झाल्यामुळे त्यांच्या समर्थक खासदारांची संख्या आता दहा झाली आहे. पनीरसेल्वम यांना शालेय शिक्षण मंत्र्यांसह सध्या सहा आमदारांचा पाठिंबा आहे. काही माजी आमदारांनीही पनीरसेल्वम यांना पाठिंबा दिला आहे. दिवंगत मुख्यमंत्री जयललितांचे खंदे निष्ठावंत रामराजन आणि थियागू तसंच अण्णाद्रमुकचे इतर काही प्रचारक आणि समर्थक कलाकार आज पनीरसेल्वम गटात सहभागी झाले. दरम्यान अण्णाद्रमुकच्या आमदारांना एकाच ठिकाणी ठेवण्याची गरज शशिकला यांना का भासत आहे असा प्रश्न तामिळनाडूमधल्या भाजपा नेत्यांनी उपस्थित केला. आपल्याला जबरदस्तीनं राजीनामा द्यावा लागला या पनीरसेल्वम यांच्या आरोपाची चौकशी करावी अशी मागणीही भाजपानं केली आहे. दरम्यान महिलांना राजकारणात कर्तृत्व सिद्ध करणं कठीण जातं असं सांगत शशिकला यांनी आपल्या विरोधात कारस्थानं सुरू असल्याचा आरोप केला. जयललिता यांनाही असाच त्रास दिला गेला होता, मात्र त्या या अडचणीतून तावून सुलाखून बाहेर निघाल्या असं शशिकला म्हणाल्या. संख्याबळ आपल्याकडे असल्याचा दावाही शशिकला यांनी केला आहे. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम जिल्ह्यात आज सकाळी लष्कर आणि दहशतवाद्यांदरम्यान झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. त्याचवेळी लष्कराचे दोन जवानही शहीद झाले. एका नागरिकाचाही चकमकीदरम्यान मृत्यू झाला. स्थानिक पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लष्करानं कुलगाममधल्या फ्रीजन या भागाला वेढा दिला. त्यानंतर झालेल्या चकमकीत चार दहशतवादी ठार झाले तर तीन दहशतवादी गंभीररित्या जखमी झाले, मात्र ते पळून गेले. कारवाई दरम्यान मोठ्या प्रमाणावर शस्त्रसाठा जप्त करण्यात आला आहे. दरम्यान कुलगाममधल्या चकमकीनंतर सुरक्षा दलांवर दगडफेक करण्यात आली. दगडफेक करणाऱ्या शेकडो जणांच्या जमावाला पांगवण्यासाठी सुरक्षा दलांनी अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या तसंच हवेत गोळीबार केला. यात एकाचा मृत्यू झाला असून अठरा जण जखमी झाले अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पूंछ जिल्ह्यात प्रत्यक्ष नियंत्रण रेषेजवळ घुसखोरी प्रतिबंधक कुंपण तोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीला आज पहाटेच अटक करण्यात आली.
उत्तर कोरियानं आज सकाळी क्षेपणास्त्र चाचणी घेतली. अमेरिकेत नव्यानं सत्तेत आलेल्या डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाची प्रतिक्रिया आजमावण्यासाठी उत्तर कोरियानं ही क्षेपणास्त्र चाचणी घेतली असल्याचं दक्षिण कोरियाच्या संरक्षण मंत्रालयानं म्हटलं आहे. उत्तर कोरियाच्या बंगयोन हवाई तळावरून हे क्षेपणास्त्र डागण्यात आलं आणि पूर्वेला जपानच्या समुद्रात पाचशे किलोमीटर अंतरावर ते समुद्रात कोसळलं. हे आंतरखंडीय क्षेपणास्त्र असल्याचा दक्षिण कोरियाच्या लष्कराचा अंदाज आहे. गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्येही उत्तर कोरियानं याच हवाई तळावरून दोनदा क्षेपणास्त्र चाचणी घेतली होती. पतपुरवठा करणाऱ्या बनावट कंपन्या नेस्तनाबूत करण्याचा सरकारनं घेतलेला निर्णय हा भ्रष्टाचारविरोधी लढाईचा एक भाग असल्याचं सीबीडीटी अर्थात केंद्रीय प्रत्यक्ष कर विभागाचे प्रमुख सुशील चंद्रा यांनी म्हटलं आहे. डीडी न्यूजला दिलेल्या खास मुलाखतीत ते बोलत होते. अशा प्रकारच्या कंपन्यांविरुद्ध प्राप्तिकर विभागानं राबवलेल्या शोध मोहिमांमधून मिळालेल्या पुराव्यांच्या आधारे सरकारनं कारवाई सुरू केली असल्याचं चंद्रा यांनी सांगितलं. करचुकवेगिरीला आळा घालण्यासाठी उचलण्यात आलेल्या पावलांची माहितीही त्यांनी दिली. ही संपूर्ण मुलाखत डीडी न्यूज वाहिनीवर आज रात्री साडेआठ वाजता आपल्याला पाहता येईल. डिजिटल पेमेंटला प्रोत्साहन देण्याच्या नीती आयोगाच्या डिजिधन योजनेअंतर्गत गेल्या पन्नास दिवसात आठ लाख लोकांना एकशे तेहतीस कोटी रुपयांची बक्षिसं मिळाली आहेत. नीती आयोगानं ही माहिती दिली आहे. केंद्र सरकारनं पंचवीस डिसेंबरला लकी ग्राहक योजना आणि डिजिधन व्यापार योजना जाहीर केल्या होत्या. या दोन्ही योजना चौदा एप्रिलपर्यंत सुरू राहणार आहेत. पुणे शहरात मेट्रोचं काम लवकरच सुरू होणार असून दोन हजार एकवीसपर्यंत पुण्यात मेट्रो धावेल अशी माहिती महाराष्ट्र मेट्रो रेल कॉर्पोरेशनचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित यांनी दिली. ते मुंबईत वृत्तसंस्थेशी बोलत होते. पुण्यातल्या पस्तीस किलोमीटर परिसराचं सर्वेक्षण केलं असून भूतंत्रज्ञानविषयक अभ्यासही लवकरच पूर्ण होईल असंही दीक्षित म्हणाले. पिंपरी चिंचवड ते शिवाजीनगर हा दहा किलोमीटर लांबीचा पहिला टप्पा दोन हजार वीसपर्यंत पूर्ण होईल आणि दुसरा टप्पा दोन हजार एकवीसपर्यंत तयार होईल असंही दीक्षित म्हणाले. या मेट्रोसाठी अकरा हजार चारशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. मेट्रो प्रकल्पाच्या निधीसाठी जागतिक बँक आणि चीनच्या एशियन पायाभूत गुंतवणूक विकास बँकेशी चर्चा सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. नागपूर मेट्रो प्रकल्पाचं काम जोरानं सुरू असून दोन हजार एकोणीसपर्यंत मेट्रो सुरू होईल असंही त्यांनी यावेळी सांगितलं. दृष्टिबाधितांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारतानं प्रतिस्पर्धी पाकिस्तानवर नऊ गडी राखून दणदणीत विजय मिळवत विश्वचषकावर आपलं नाव कोरलं. बंगळुरू इथल्या एम चिन्नास्वामी मैदानावर झालेल्या आजच्या अंतिम सामन्यात भारतानं हा विजय मिळवला. नाणेफेक जिंकत भारतानं क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतला. प्रथम फलंदाजी करणाऱ्या पाकिस्ताननं नऊ बाद एकशे सत्त्याण्णव धावा केल्या. विजयासाठी एकशे अठ्ठ्याण्णव धावांचा पाठलाग करताना भारताच्या सलामीच्या फलंदाजांनी आश्वासक सुरुवात केली आणि अठरा षटकातच पाकिस्ताननं दिलेलं आव्हान भारतानं सहजच पूर्ण केलं. अवघ्या एका धावेनं शतक हुकलेला जयप्रकाश हा विजयाचा शिल्पकार ठरला. त्याला त्रेचाळीस धावा करणाऱ्या अजय रेड्डीनंही तितकीच मोलाची साथ दिली.
आजच्या विजयामुळे भारतानं दृष्टिबाधितांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचं विजेतेपद कायम राखलं आहे. विशेष म्हणजे याआधीच्या विश्वचषक स्पर्धेच्या अंतिम सामन्यातही भारतानं पाकिस्तानचा पराभव केला होता. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतीय संघाचं अभिनंदन करत तुम्ही मिळवलेल्या विजयाबद्दल देशाला तुमचा अभिमान असल्याचं ट्विट केलं आहे. रिओ पॅरा ऑलिम्पिकमध्ये भारतीय खेळाडूंनी मिळालेल्या यशानंतर दृष्टिबाधित टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या विजयानं भारताच्या क्रीडा क्षेत्रात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेला आहे, असं केंद्रीय क्रीडामंत्री विजय गोयल यांनी भारतीय संघाचं कौतुक करत अभिनंदन केलं आहे. हैदराबाद इथं सुरू असलेल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं बांगलादेशसमोर विजयासाठी चारशे साठ धावांचं तगडं आव्हान ठेवलं आहे. आजच्या चौथ्या दिवशी बांगलादेशचा खेळ सहा बाद तीनशे बावीस धावांवरून पुढे सुरू झाला. मात्र भारतीय गोलंदाजांच्या भेदक माऱ्यामुळे उपहारापूर्वीच बांगलादेशचा पहिला डाव तीनशे अठ्ठ्याऐंशी धावातच आटपला. बांगलादेशकडून मुश्फिकर रहीमनं सर्वाधिक म्हणजे एकशे सत्तावीस धावा केल्या, तर त्याला शाकिब अल हसन यानं ब्याऐंशी आणि मेहदी हसन मिराजनं एकावन्न धावा करून चांगली साथ दिली. पहिल्या डावात उमेश यादवनं तीन तर आर अश्विन आणि रवींद्र जडेजानं प्रत्येकी दोन गडी बाद केले. तीनशे धावांची आघाडी घेत बांगलादेशला फॉलोऑन न देता भारतानं दुसऱ्या डावाला सुरुवात केली आणि चार बाद एकशे एकोणसाठ धावांवर आपला दुसरा डाव घोषित केला. चेतेश्वर पुजारानं चोपन्न आणि कर्णधार विराट कोहलीनं अडतीस धावा केल्या. पहिल्या डावातली तीनशे धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावातल्या एकशे एकोणसाठ धावांच्या जोरावर चारशे साठ धावांचं तगडं आव्हान भारतानं बांगलादेशला दिलं आहे. हे आव्हान पेलताना बांगलादेशच्या आज दिवस अखेर तीन बाद एकशे तीन धावा झाल्या होत्या. भारताचा फिरकीपटू आर अश्विननं आज बांगलादेशचे दोन खेळाडू बाद करत पंचेचाळीस कसोटी क्रिकेट सामन्यात सर्वाधिक वेगानं दोनशे पन्नास गडी बाद करण्याचा विक्रम केला आहे. ऑस्ट्रेलियाचा माजी गोलंदाज डेनिस लिली याचा अठ्ठेचाळीस कसोटी सामन्यात दोनशे पन्नास गडी बाद करण्याचा विक्रम अश्विननं आज मोडीत काढला. हवामान. कोकणात काही ठिकाणी किमान तापमान सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं कमी राहिलं, तर मराठवाडा आणि विदर्भात अनेक ठिकाणी किमान तापमान दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. विदर्भात तुरळक ठिकाणी कमाल तापमानही सरासरीपेक्षा दीड ते तीन अंश सेल्सिअसनं अधिक राहिलं. विदर्भात काल तुरळक ठिकाणी पाऊस झाला. आजही विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल एकतीस, किमान सोळा. नागपूर कमाल एकतीस, किमान उपलब्ध नाही. पुणे बत्तीस बारा, औरंगाबाद एकतीस सोळा, नाशिक एकतीस नऊ, कोल्हापूर बत्तीस सतरा, रत्नागिरी एकतीस सतरा, सोलापूर चौतीस अठरा आणि अमरावती कमाल तीस तर किमान सोळा. ठळक बातम्या पुन्हा एकदा. कठीण परिस्थितीवर मात करून भाजपा सरकारनं राज्यात प्रगती साधली आहे. निवडणूक प्रचार सभेत मुख्यमंत्र्यांचं प्रतिपादन. मुंबईच्या बकाल अवस्थेला शिवसेना भाजपा जबाबदार असल्याचा काँग्रेस नेते पी चिदंबरम यांचा आरोप.
उत्तराखंडच्या विकासासाठी भाजपाला निवडून द्या, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशात प्रचार शिगेला. जम्मू काश्मीरमधल्या कुलगाम इथं झालेल्या चकमकीत चार दहशतवाद्यांना कंठस्नान, दोन जवान शहीद, एका नागरिकाचाही मृत्यू. दृष्टिबाधितांसाठीच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत पाकिस्तानला हरवून सलग दुसऱ्यांदा भारतानं पटकावलं विजेतेपद. आणि हैदराबाद क्रिकेट कसोटीत भारत मजबूत स्थितीत, बांगलादेशसमोर चारशे साठ धावांचं आव्हान, आर अश्विनचा वेगवान बळींचा विक्रम. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. निवडणुका जवळ आल्या की प्रसिद्धीचा झोत आपल्यावर केंद्रित करण्यासाठी राजकारणी अनेक माध्यमांचा उपयोग करून घेत असतात. मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमही मोठ्या प्रमाणात चालून आलेल्या संधीचा चांगलाच आर्थिक फायदा करून घेतात. यातूनच पेड न्यूजचा बोलबाला वाढला. पेड न्यूजमुळे उमेदवारांबरोबरच प्रसारमाध्यमांचं उखळ पांढरं होत असलं तरी त्याचा जनमानसावर काय परिणाम होतो, उमेदवाराची खरी ओळख त्यांना होते का, लोकशाहीला त्याचा कसा फटका बसतो, यासारख्या प्रश्नांवर सविस्तर चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार नंदकुमार टेणी यांना आज साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. त्या पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.